एक गझल सादर केली आहे. शक्य ते पचविले. शक्य ते पचविले सहज दुःख मी. शक्य ते पचविले सहज दुःख मी. शस्त्रावरीच शिर सहज ढाल मी. बऱ्या वाईटांचा झालाच आत्मबोध. पावित्र्य तन मनाचे टिकविलेच मी. पावित्र्य तन मनाचे टिकविलेच मी. शक्य ते पचविले सहज दुःख मी. तृष्णा कल्पनाही, तृष्णा कल्पनाही चित्त जाळताती. वाती पणतीचा समतोल साधला मी. शक्य ते पचविले सहज दुःख मी. फुंकलेत रणशिंग, फुंकलेत रणशिंग आवाहनही खूप. फुंकलेत रणशिंग आवाहनही खूप. होऊनी शब्द सूर्य, होऊनी शब्द सूर्य अंधार गिळला मी. अंधार गिळला मी. शक्य ते पचविले सहज दुःख मी. शस्त्रावरीच शिर सहज ढाल मी. नमस्कार.